नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, म्हणजे आजच्या काळात गृहस्थाश्रमात राहून सनातन धर्माचं पालन कसं करावं आणि याचबरोबर प्राचीन भारतात खरंच गृहस्थांचं जीवन कसं होतं हे पण समजून घेऊया. यासाठी आपल्याकडे दोन महत्त्वाचे स्रोत आहेत. एक आहे आधुनिक साधकांसाठी मार्गदर्शक तत्व सांगणारा आणि दुसरा म्हणजे प्राचीन भारताच्या गृहस्थाश्रमावर प्रकाश टाकणारा. आपला उद्देश आहे की एका आधुनिक गृहस्थासाठी सनातन धर्माचा मार्ग जरा सोपा करून सांगावा आणि प्राचीन जीवनाबद्दलचे गैरसमज दूर करावेत. चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच. पण सुरुवात करण्याआधी मला वाटतं आपला संकल्प स्पष्ट हवा. म्हणजे आपण हे का ऐकतोय किंवा चर्चा करतोय, ही केवळ एक बौद्धिक चर्चा न राहता आपल्या विचारांना कुठेतरी दिशा मिळावी हा हेतू महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. तर आधुनिक गृहस्थासाठी सुरुवात नेमकी कुठून करावी? स्रोत काय सांगतात? असं दिसतंय की भगवद्गीतेपासून सुरुवात करणं चांगलं, विशेषतः कर्मयोग म्हणजे तिसरा अध्याय.
हो, निष्काम कर्माबद्दलचा.
बरोबर. आणि मग भक्तियोग, बारावा अध्याय, जो देवाप्रती प्रेम आणि समर्पण शिकवतो, आणि ज्ञानयोग पण.
हं, तेरा ते पंधरा अध्याय आत्मज्ञान आणि विवेकबुद्धीसाठी. स्वामी चिन्मयानंद किंवा स्वामी शिवानंद यांसारख्या अभ्यासकांची मदत घेता येते असंही म्हटलं आहे.
हो.
पण एक गोष्ट आहे, केवळ वाचन पुरेसं नाही, हो की नाही?
नाही, खरंय.
सनातन धर्म हा जगण्याचा मार्ग आहे, त्यामुळे दैनंदिन आचरणावर भर दिला जातो. म्हणजे अगदी साधं, ब्रह्ममुहूर्तावर उठणं, जमल्यास छोटी पूजा किंवा जप करणं, सात्विक आहार घेणं.
सात्विक आहार म्हणजे?
हं, म्हणजे पचायला सोपा, ताजा, शुद्ध आहार. आणि हो, वडीलधाऱ्यांचा आदर, त्यांची सेवा करणं. महत्वाचं म्हणजे गृहस्थ हा समाजाचा आधारस्तंभ मानला जायचा. तो काही संन्याशापेक्षा कमी नाही.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण आजच्या धावपळीत म्हणजे रोजच्या जीवनात हे सगळं कसं साधायचं? स्रोत काही सोपे उपाय सांगतात का?
हो, सांगतात ना. सुरुवात लहान पण नियमित असावी असं सुचवलं आहे. उदाहरणार्थ रोज एकशे आठ वेळा एखादा मंत्र जप, समजा ओम नमः शिवाय, किंवा रोज शास्त्राचं एक पान वाचणं, ज्याला स्वाध्याय म्हणतात.
स्वाध्याय म्हणजे स्वतःसाठी केलेलं वाचन, चिंतन.
अगदी. जाणकारांचे विचार ऐकणं म्हणजे सत्संग. आणि दिवसातून फक्त दहा पंधरा मिनिटं शांत बसून विचार करणं, मौन पाळणं. यातनं भक्ती म्हणजे हृदयाची कोमलता, ज्ञान म्हणजे बुद्धीची स्पष्टता आणि विवेक म्हणजे योग्य अयोग्य ओळखण्याची क्षमता यांचा समतोल हवा. नुसते संस्कृत शब्द किंवा सिद्धांत पाठ करण्यापेक्षा ते आचरणात आणणं महत्वाचं आहे.
आणि तुम्ही म्हणालात की गृहस्थाश्रमातील जबाबदाऱ्या पार पाडणं हे सुद्धा एक प्रकारचं तप आहे. हे जरा स्पष्ट कराल का?
हो, तप म्हणजे फक्त रानावनात जाऊन साधना करणं नाही, तर आपल्या जबाबदाऱ्या कुटुंबाप्रती, कामाप्रती, समाजाप्रती त्या प्रामाणिकपणे आणि संयमाने पार पाडणं हे सुद्धा एक प्रकारचं आध्यात्मिक अनुशासन आहे, तप आहे.
अच्छा.
गीतेत जे म्हटलं आहे ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म कर, फळाची अपेक्षा ठेवू नकोस, ते याचंच सार आहे.
हम्म. आता थोडं प्राचीन काळाकडे वळूया. अनेकांना वाटतं की प्राचीन भारतातले बहुतेक लोक म्हणजे साधू संन्यासी, योगी होते, हिमालयात वगैरे राहणारे. यात कितपत तथ्य आहे?
हा एक मोठा गैरसमज आहे. अजिबात नाही. स्रोत तर सांगतात की सुमारे नव्वद टक्के लोकसंख्या गृहस्थांची होती. शेतकरी, कारागीर, व्यापारी, शिक्षक, सैनिक असे सगळे.
नव्वद टक्के? बापरे.
हो, गृहस्थाश्रम हा समाजाचा कणा मानला जायचा. अगदी ब्रह्मचारी, वानप्रस्थी आणि संन्यासीसुद्धा त्यांच्या अन्नपाण्यासाठी गृहस्थांवर अवलंबून असत. त्यांचं जीवन चार पुरुषार्थांवर आधारित होतं.
पुरुषार्थ ते काय आहेत?
पुरुषार्थ म्हणजे जीवनाची चार मुख्य उद्दिष्टे किंवा आधारस्तंभ. धर्म म्हणजे नैतिकता, कर्तव्य, अर्थ म्हणजे संपत्ती, उपजीविका, काम म्हणजे इच्छा, आनंद, प्रेम आणि चौथा म्हणजे मोक्ष, म्हणजे अंतिम मुक्ती.
हम्म.
प्राचीन गृहस्थ या चारांमध्ये संतुलन साधायचा प्रयत्न करत.
मग त्यांचं रोजचं जीवन कसं असेल, काही कल्पना करता येईल?
नक्कीच. कल्पना करा, पहाटे लवकर उठणं, स्नान, मग संध्यावंदन.
संध्यावंदन म्हणजे?
सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी केली जाणारी एक छोटी उपासना, मग देवपूजा. त्यानंतर पुरुष आपापल्या कामाला लागत, शेती, व्यापार, शिक्षण, राज्यकारभार जे असेल ते.
आणि स्त्रिया?
स्त्रिया घर, कुटुंब, आर्थिक नियोजन, सामाजिक परंपरा, विधी हे सगळं सांभाळत. संध्याकाळी कदाचित कथाकीर्तन व्हायचं, गप्पा गोष्टी, कौटुंबिक चर्चा आणि रात्री लवकर झोप, निसर्गाच्या चक्रानुसार.
यात सगळ्यात रंजक गोष्ट कोणती वाटते तुम्हाला?
मला वाटतं सर्वात रंजक हे आहे की ते आध्यात्मिक असूनही जगापासून दूर नव्हते, विरक्त नव्हते. त्यांनी अर्थ म्हणजे संपत्ती कमावली, पण धर्माच्या मार्गाने. काम म्हणजे जीवनातील सुखांचा आनंद घेतला, पण त्यात ते अडकले नाहीत.
अच्छा.
त्यांचं घर हेच त्यांचं मंदिर होतं.
हम्म.
स्वयंपाक करणं, शेती करणं, मुलांना वाढवणं ह्या सगळ्या गोष्टींना ते पवित्र कर्तव्य मानत.
आजच्यासारखं आध्यात्मिक आणि लौकिक यात त्यांनी वेगळी कप्पे केले नव्हते.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो?
हम्म.
असं दिसतंय की गृहस्थाश्रम हा सनातन परंपरेत एक अत्यंत महत्वाचा आणि आदरणीय मार्ग आहे, ज्यात कर्तव्य, भक्ती आणि व्यवहारिक जीवन यांचा एक सुंदर मेळ आहे.
अगदी बरोबर. दोन्ही स्रोतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते बघा. जो गृहस्थ धर्म, भक्ती आणि अनासक्तीने आपली सगळी कर्तव्य पार पाडतो, तो जगापासून केवळ पळून जाणाऱ्यापेक्षा अधिक शुद्ध मानला जातो. आध्यात्मिकता म्हणजे पलायन नव्हे, तर जीवनातील आपल्या भूमिकेशी प्रामाणिक राहणं आहे. हम्म.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेकदा आध्यात्मिक आणि लौकिक या तशी दोन वेगळी टोकं पाहतो. पण प्राचीन काळी हे दोन्ही पैलू कसे सहजपणे एकमेकात गुंफलेले होते, यातून आजच्या गृहस्थाला स्वतःच्या जीवनात अधिक समतोल आणि अर्थपूर्णता आणण्यासाठी काय शिकता येईल, यावर नक्कीच विचार करायला हवा.